नमस्कार, मी मुक्ता गोडबोले. Deshmukh आणि कंपनीतर्फे प्रकाशित Thoda Bahut Kafka या पुस्तकाचा आज आपण थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. Thoda Bahut Kafka हे जया दडकरांनी संपादित केलेलं पुस्तक 3 भागात विभागलेलं आहे. पहिल्या भागात काफ्काची जडणघडणीची वर्ष, त्यानंतर त्याच्या आयुष्यातील फेलिससोबतचा काळ आणि शेवटी the trial या कादंबरीचा संक्षिप्त अनुवाद अशा काफ्काचा परिचय मराठी लेखक वाचकांना करून देणारा हा आस्वादक संदर्भ ग्रंथ आहे. काफ्काचं अल्पचरित्र, चरित्रपट, त्याची the trial ही कादंबरी, काही टिपणे हे सगळे मराठीत उपलब्ध करून देतानाच काफ्काच्या काळचा प्राग या शहराचा नकाशा, काफ्का परिवाराचा वंशवृक्ष आणि काफ्काशी जोडणारी छायाचित्रे, त्याने स्वतः केलेली रेखाटणे यांमधून काफ्का आणि त्याचा आसमंत वाचकांसमोर उभा राहतो. काफ्काबद्दल थोडक्यात सांगायचं तर ज्यांना दीर्घायुष्य लाभलं नाही पण ज्यांचा प्रभाव दीर्घकाळ आणि सर्वदूर पसरला अशा 20व्या शतकामधल्या साहित्यिकांमध्ये Franz Kafka या ऑस्ट्रियन जर्मन लेखकाचं स्थान निर्विवादपणे वरचं आहे. त्याचं आयुष्य जेमतेम 42 वर्षांचं आणि त्याच्यामधल्या लेखकाचं आयुष्य 15-16 वर्षाचं असूनही काफ्काचं लेखन नंतरच्या सर्व पिढ्यांवर परिणाम करत राहिले, कारण मानवी आयुष्याच्या अनाकलनीय अर्थशून्यतेचा त्याने घेतलेला वेध हा तितकाच तटस्थही होता. एक विलक्षण लेखक, सतत संकोची, अंतर्मुख असं बालपण, मोठं होत असताना त्यांनी स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी लेखनाचं माध्यम निवडलं. काफ्काच्या लेखनातून सतत दिसून येतं की आयुष्याची निरर्थकता अधोरेखित करताना तो स्वतः जगण्याचा, प्रेम करण्याचा आणि जवळच्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत राहतो आणि वारंवार अपयशी ठरतो. विशेषतः एका व्यथित करणाऱ्या प्रसंगात तो सांगतो, मी रात्री झोपेच्या वेळी पाणी मागितल्यामुळे माझ्या वडिलांनी मला संपूर्ण रात्र हाडं गोठवणाऱ्या थंडीत फक्त रात्रीच्या कपड्यांमध्ये बाल्कनीत उभं केलं. काफ्का म्हणतो, मी पाणी मागितलं यामागे खरं कारण तहान नव्हतं, फक्त काहीतरी मागायचं होतं एवढंच. 1919मध्ये आपल्या वडिलांना लिहिलेल्या एका पत्रात तो म्हणतो, I was a timid child. For all that, I am sure I was also obstinate, as children are, but I cannot believe I was particularly difficult to manage. I cannot believe that a kindly word, a quiet taking by a hand, a friendly look could not have got me to do anything that was wanted of me. Now you are, after all, at bottom, a kindly and soft-hearted person. But not every child has the endurance and fearlessness to go on searching until it comes to kindliness that lies beneath the surface.
यात विशेष गोष्ट अशी की काफ्कानी आपल्या वडिलांविषयी असं लिहिलं तेव्हा फ्रॉइडनी नार्सिसिझम ही संकल्पना मांडून फक्त 5 वर्ष झाली होती आणि नार्सिसिस्टिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर ही एक पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणून नोंद होण्याआधी अजून अर्धशतक बाकी होतं. काफ्का पुढे लिहितो, "What was always incomprehensible to me was your total lack of feeling for the suffering and shame you could inflict on me with your words and judgments. It was as though you had no notion of your power. I too, I am sure, often hurt you with what I said, but then I always knew, and it pained me, but I could not control myself, could not keep the words back. I was sorry even while I was saying them. But you struck out with your words without much ado. You weren't sorry for anyone. Either during or afterwards, one was utterly defenseless against you." पत्राच्या शेवटी तो म्हणतो, "In life, things don't fit together as neatly as do the proofs in my letter. Life is more than a game of patience, but after allowing for this answer, which I can't and don't want to elaborate on now, I still believe my letter contains some truth. It takes us closer to the truth, and therefore it may allow us to live and die with a gentler and lighter spirit." हे पत्र अनफॉर्च्युनेटली त्यांच्या वडिलांपर्यंत कधीच पोचलं नाही. त्याच्या आईने ते त्याच्याकडेच परत देऊन टाकलं. प्रेमाच्या बाबतीतही काफ्काच्या पदरी बहुतांशी निराशाच ओढवली होती, पण काही पत्रातून त्याचं प्रेम किती खोल आणि तीव्र होतं याची प्रचिती येते. लेटर्स टू मिलेनामध्ये तो लिहितो, "I miss you deeply, unfathomably, senselessly, terribly." तो असंही म्हणतो, "You are the knife I turn inside myself. That is love. That, my dear, is love." काफ्काने आपल्या मित्राला आणि साहित्यिक वारसदार मॅक्स ब्रॉडला सांगितलं होतं की त्याच्या मृत्यूनंतर त्याची सगळी हस्तलिखितं, पत्र, चित्र, डायऱ्या सगळं काही जाळून टाकावं. ब्रॉडनी त्याला तेव्हाच निक्षून नकार दिला होता, तरीही काफ्कानी या सूचनांसह त्याच्यावर ही जबाबदारी सोपवली. ब्रॉडनी मृत्यूनंतर त्याचं बहुतांश लेखन प्रकाशित केलं. मानसिक अस्वास्थ्य, लो सेल्फ एस्टीम आणि सततची भीती या सगळ्यांमुळे त्यांनी अखेर क्षयरोगासमोर आपलं आयुष्य गमावलं. आपण अर्थातच काफ्काचे खूप ऋणी आहोत, त्याच्या विचारांचे, त्याच्या लेखनाचे आणि त्याच्या अस्तित्वाचे. हे म्हणणं कितीही आयरॉनिक वाटलं तरी Franz Kafka आज जो आहे त्यामध्ये त्याच्या वडिलांचा भाग आहे हे सत्य आहे. त्याच्या डायऱ्यांमधील प्रत्येक नोंदीमध्ये आपण या दुःखद रंगछटा, कृती, विचार आणि संपूर्ण जीवनसृष्टी पाहू शकतो. शेवटी एवढंच म्हणू शकतो that we are always forever thankful to Kafka. अवघ्या 40 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी केलेलं हे लिखाण आजही तितकंच जिवंत आहे. धन्यवाद.